नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, आपणाला सातत्याने नवनवीन व्हिडिओ पाहण्याची सवय लागलेली आहे. दररोज आपण वेगवेगळ्या विषयावर चर्चा करतो आणि त्या सदराचं नाव असतं चर्चा तुमची आमची. आणि त्यामध्येच आणखी एक सदर आपण सातत्यानं सप्ताहामध्ये घेतो आणि ते असतं सर्वदर्शन राशिभविष्य. मंडळी, आज सर्वदर्शन राशी भविष्याचा दिवस आहे आणि अर्थात दिनांक 3 डिसेंबर ते 9 डिसेंबर या कालखंडामधलं राशी भविष्य आपणाला आता ऐकता येईल. मंडळी, खरं तर राशी भविष्य मानायचं की मानायचं नाही हा एक वेगळा विचार आहे. काही जण ते मानतील, काही जण मानणार नाहीत. तरीसुद्धा भविष्याचा वेध घेऊन वाटलेल्या संकटाच्या पूर्वतयारी करणं म्हणजे आपण भविष्याचा अर्थ घेऊया. म्हणजेच सर्वस्वी भविष्यावर अवलंबून राहायचं नाही, पण भविष्यात दिसणाऱ्या संभाव्य धोक्यांच्या बाबतीमध्ये आपण सजग राहायला काही हरकत नाही. आणि म्हणूनच सर्वदर्शन साप्ताहिक राशी भविष्याला खूप मोठा प्रतिसाद मिळतो. मंडळी, चला तर आपण प्रत्यक्ष राशी भविष्याला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बघतो आहोत त्याच्यामध्ये मेष रास. मेष राशीचं भविष्य आहे. मेष राशीचं भविष्य आहे, यामध्ये कटू गोड अनुभव येतील. मंडळी, या राशीसाठी सगळ्यात चांगली संधी आहे की काही अनुभव तुम्हाला साधारण येणार आहेत, काही कटू असणार आहेत आणि काही चांगलेसुद्धा अनुभव असणार आहेत. तुमच्याबरोबर जी चांगली संधी आहे ती आठवड्यातला पूर्वार्ध तुमच्यासाठी थोडासा दगदगीचा जाईल, परंतु उर्वरित उत्तरार्ध मात्र तुमच्यासाठी चांगला जाणार आहे. तुम्ही सकारात्मक विचार ठेवा. सकारात्मक विचार करण्याबरोबरच खर्चावर नियंत्रण करा. निश्चितपणे तुम्ही यशस्वी होणार आहात. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत शुक्रवार, शनिवार आणि रविवार. मंडळी, यापुढची रास आहे वृषभ. वृषभ राशीचं वैशिष्ट्य आहे आनंदाचे क्षण अनुभवता येतील. मंडळी, सप्ताहाच्या मध्यात स्पेशल जर विचार केला तर आपणाला वेगवेगळ्या मीडियावर प्रकटपणे सक्रिय राहणं थोडंसं टाळा. त्यासोबतच आहे मुलांच्या यशामुळे तुम्ही आनंदी व्हाल. तुमची मुलं निश्चितपणे गुणवंत होत आहेत. शिवाय प्रवास करताना मात्र वेगावर नियंत्रण ठेवा. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत शनिवार, रविवार आणि सोमवार. यापुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीचं शीर्षक आहे नवीन संधी आणि वाढीव जबाबदारी मिळणार आहे. मंडळी, एखाद्या नवीन प्रकल्पात काही काम करण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच या कामामध्ये तुम्हाला नवीन जबाबदारीसुद्धा मिळणार आहे. पण तुम्ही अधिक मन लावून काम केलात तर त्याच्यात 100% तुम्ही यशस्वीसुद्धा होणार आहात. आता होणाऱ्या चर्चेत रागावर नियंत्रण ठेवा आणि आनंदानं राहा. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत शुक्रवार, रविवार आणि सोमवार. या पुढची रास आहे आपल्यासाठी कर्क. आणि कर्क राशीचं वैशिष्ट्य आहे की स्थावर मालमत्ता खरेदी करा. मंडळी, तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की महत्त्वाची कागदपत्रे वाचून सही करायची असली तरीही या काळामध्ये तुम्ही स्थावर मालमत्ता खरेदी केली तर निश्चितपणे प्लॉट असेल, घर असेल किंवा शेती असेल यामध्ये तुम्हाला चांगली संधी मिळणार आहे आणि ही गुंतवणूक तुम्हाला अधिक फायद्याची ठरू शकणार आहे. यासोबतच काही अडचणी तुम्हाला आल्यासारख्या वाटतील, पण त्या आर्थिक अडचणी काही दिवसाच्या असतील, त्यासुद्धा पूर्ण होणार आहेत. या पलीकडं लहान लहान खर्चाला मात्र थोडासा फाटा द्या. तुम्हाला मोठी कामं करायचं असल्यामुळं छोट्या मोठ्या हौशी खर्चाला फाटा देणं बंधनकारक आहे. तुम्हाला या दृष्टीनं विचार केला तर तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत, ते म्हणजे रविवार, सोमवार आणि मंगळवार. पुढची रास आहे सिंह. सिंह राशीचं शीर्षक आहे कौतुकाचे दिवस. मंडळी, ज्या कुठल्या क्षेत्रात तुम्ही काम करणार आहात तिथं मन लावून काम केल्यावर निश्चितपणे कौतुक कुणालाही अपेक्षित असतं आणि ते या सप्ताहामध्ये तुम्हाला मिळणार आहे. या काळामध्ये तुमचं पर्यटन होण्याची शक्यता आहे. खाण्यापिण्यासाठी मात्र जरा पथ्य पाळा, मन लावून कामं करा आणि या पलीकडं कोणताही रागाचा विचार तुमच्यामध्ये नाही यायला पाहिजे. उलट तुम्ही संयमानं घेणं अपेक्षित आहे आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार आणि मंगळवार. यानंतरची रास आहे कन्या. कन्या राशीचं शीर्षक आहे खर्चावर नियंत्रण ठेवा. या काळामध्ये संमिश्र ग्रहमानाचा तुम्हाला अनुभव येईल. कुणाला जामीन राहायचं असेल तर ते टाळा. लोकांमधून चांगल्या प्रतिक्रिया तुमच्याबद्दल मिळू शकतात. तुम्ही छोट्या मोठ्या गुंतवणुकीमध्ये स्वतःला लक्ष ठेवा. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत शनिवार, रविवार आणि सोमवार. मंडळी, आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनमध्ये साप्ताहिक राशिभविष्य पाहत आहात. हे राशिभविष्य आहे 3 डिसेंबर ते 9 डिसेंबरच्या दरम्यानचं आणि ते सुखदायी असणार आहे. आता या पुढची रास आपण बघूया. ही रास आहे तूळ. तूळ राशीचं शीर्षक आहे की कुटुंबाला वेळ द्या. भविष्य शब्दरेखा अशी म्हणते की आपण कुटुंबात अधिक वेळ देणं अपेक्षित आहे. संयमाने वागण्याची वेळ आहे. अपेक्षित खर्च या काळामध्ये वाढू शकतो. व्यवहार जरा जपून करा आणि त्यातल्या त्यात कुटुंबातल्या सगळ्या लोकांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत शुक्रवार, शनिवार आणि रविवार. यानंतरची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीचं शीर्षक आहे आरोग्य जपावे. या कालखंडामध्ये बदलत्या ऋतुमानाचा तुमच्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. खूप दगदग करून घेऊ नका. सबुरीचे धोरण ठेवा. अडचणी हळूहळू दूर होणार आहेत. खूप काळजी करण्यानं त्यावर परिणाम होत नसतो, म्हणून संयम राखणं अपेक्षित आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत शनिवार, रविवार आणि सोमवार. मंडळी, यानंतरची रास आहे धनु. धनु राशीचं शीर्षक आहे संघर्ष संपेल आणि आनंद येईल. तुम्हाला अनेक गोष्टीमध्ये काही वेळा थांबावं लागलेलं आहे. त्यावेळा तुम्हाला यश मिळालेलं नव्हतं, पण आता तुम्ही यशाच्या जवळ आहेत. अशा वेळा संयम ठेवा आणि विशेष म्हणजे विरोध करणारे काही लोक असतातच, पण तुम्हाला मानणारे सुद्धा काही लोक आहेत हे समजून घ्या आणि नवीन नवीन कामामध्ये स्वतःला गुंतवणूक करा. विशेषतः तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत शुक्रवार, शनिवार आणि रविवार. मंडळी, यापुढची रास आहे मकर. मकर राशीचं वैशिष्ट्य आहे की या काळात तुम्हाला जो संदेश देण्यात आला आहे तो मन शांत ठेवा, तुम्ही आनंदी राहाल. इतरांच्या भानगडीत पडू नका. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. जीवनसाथीशी वाद घालू नका. कुटुंबात शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे तुम्हाला हा कालखंड चांगला जाणार आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. आणि यानंतरची रास आहे कुंभ. कुंभ राशीचं वैशिष्ट्य आहे, शीर्षक आहे, तुमच्या मनासारखे होईल. सप्ताहाचा मध्यावधी वगळता इतर काळ चांगला आहे. जे ठरवाल ते होणार आहे. इतराकडून काही अपेक्षा ठेवू नका. आपल्या कामाची नोंद घेतली जाणार आहे आणि आता तुमचे दिवस येणार आहेत. त्यामुळं धीरानं राहा आणि आनंदानं जगा. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. मंडळी, शेवटची रास आहे मीन. मीन यासाठी की ती क्रमानं 12वी रास असते आणि त्या राशीतल्या लोकांसाठी शीर्षक आहे जनमानसात सन्मान संधी मिळणार आहे. तुम्ही श्रद्धा आणि सबुरी ठेवा. लक्षात ठेवा, कुठे कुठे संयमाची आवश्यकता असते आणि तो कालखंड आता आलेला आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमचं नाव वाढणार आहे, म्हणून तुमचे विरोधकसुद्धा वाढणार आहेत. ते सगळं लक्षात ठेवून तुम्ही सगळ्यांबरोबर प्रेमानं वागायला शिका आणि अधिक संयम ठेवा. निश्चितपणे तुमचं महत्त्व वाढणार आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत सोमवार, मंगळवार आणि बुधवार. मंडळी, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनमध्ये साप्ताहिक राशी भविष्यात आपण 3 डिसेंबर ते 9 डिसेंबरच्या काळातलं हे राशी भविष्य ऐकत आहात. चला, राशी भविष्य या ठिकाणी संपत असलं तरी पुढचे राशी भविष्य आणि त्यानंतरचे सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी सर्वदर्शन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आवडलेल्या सगळ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा. मी आज हा एपिसोड संपवताना उद्यासाठी शुभेच्छा देत तुमची रजा घेतो. कमलाकर सावंत. धन्यवाद मंडळी.